झाडांपासून चारित्र्य, मुळांपासून मूल्य आणि पानांपासून बदल शिका.
वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी.
निसर्ग आपल्याला देतो तो चेहरा आणि आपण तयार करतो ती ओळख.
आम्हा सोयरी आम्हा सोयरी वनचरे, पक्षी सुस्वरे आळवी.
जर तुम्ही निसर्गावर प्रेम केलं तर निसर्ग तुमच्यावर प्रेम करेल.
वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे.
जीवनात वेळ आणि निसर्ग सर्वात कडक शिक्षक आहेत. ते आधी परीक्षा घेतात व नंतर धडा शिकवतात.
येणे सुखे रुचे एका.
निसर्ग अभ्यासा, निसर्गावर प्रेम करा, निसर्गाजवळ राहा, तो आपल्याला कधीच अपयशी करणार नाही.
वृक्षवल्ली आम्हा सोयरी.
पाऊस प्रत्येकाला हवा असतो, कारण पावसाचा प्रत्येक थेंब हा नवा असतो. कोण म्हणतो पृथ्वीवर स्वर्ग नाही? निसर्गाच्या सानिध्यात जाऊन तर बघा. निसर्ग काहीही परिपूर्ण नाही आणि सर्व काही परिपूर्ण आहे. झाडे विचित्र पद्धतीने वाकलेली असू शकतात आणि तरी सुद्धा ती सुंदर दिसतात.
देह उपचार.
झाडांमध्ये खर्च केलेला वेळ कधीच वाया जात नाही.
वृक्षवल्ली आम्हा सोयरी.
निसर्ग हे आंतरिक शांतीचे सर्वात शुद्ध द्वार आहे. निसर्ग अगदी मातृत्वाने झाड, जंगले जगवते. त्यावर विश्वास ठेवून तर नवीन रोपटे उगवते.
विस्तार हरिकथा.
जगात तुम्ही जे इतरांना देता तेच तुम्हाला मिळते. निसर्ग ही अशी व्यवस्था आहे.
करुणी प्रकार.
पानगळ होऊनही जेव्हा नवी पालवी फुटते, निसर्गाची ही किमया पाहून तर मनाची मरगळ दूर होते.
सेवो रुची तुका.
नको नको मानवा, नको करू रे निसर्गाचा घात. तुझे आणि त्याचे असे अतूट नाते, घे हातात हात.
आपणासी वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे.
निसर्गासारखा नाही रे सोयरा, गुरु सखा माय बाप. त्याच्या कुशीमध्ये सारे व्याप ताप मिटती आपोआप.
आम्हा सोयरी वनचरे.
धन्यवाद.
वृक्षवल्ली.